नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आपण पाहिलं प्रथम मराठा इंग्रज युद्ध, त्या युद्धाचे परिणाम पण पाहिले. तो म्हणजे मराठ्यांना मिळालेला पहिला आणि शेवटचा विजय ठरला. आजच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत दुसरे मराठा इंग्रज युद्ध. हे युद्ध अठराशे दोन ते अठराशे पाच साधारणतः चार महिना या कालावधीत लढले गेले. या काळात गव्हर्नर जनरल म्हणून लॉर्ड वेलस्ली हा भारतात आलेला होता. आपण जर पाहिलं पहिल्या प्रकरणात तर लॉर्ड वेलस्लीची तैनाती फौज ही प्रसिद्ध असलेली आपल्याला पाहावयास मिळते. तर हे युद्ध तर पहिलं प्रथम युद्ध समाप्त झाल्यानंतर दुसरं इंग्रज मराठा युद्ध कशा पद्धतीनं उद्भवलेलं आहे, जर कालखंड तुम्ही आठवला, बघा मी सांगितलं अठराशे दोन ते अठराशे चार ते जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये आत्ताचा जो सत्ताधीश आहे तो कोण आहे, दुसरा बाजीराव असलेला पाहावयास मिळतोय. तर थोडक्यात आपण या ठिकाणी काय पाहूया की इसवी सन अठराशेमध्ये नाना फडणवीसांचा मृत्यू झाला. म्हणजे मराठेशाहीत जे उरलं सुरलं शहाणपण होतं ते सुद्धा समाप्त झालं. आता जे आपले जे संस्थानिक आहेत किंवा आपले सरदार आहेत, शिंदे असू द्या, होळकर असू द्या किंवा भोसले, हे तिन्ही सरदार आता काय झालेले आहेत, कोणी ह्यांना असं की एकत्र चतुसंघ स्थापन, आपापसात भांडणं करू नका वगैरे अशातला प्रकार राहिला नाही. हे आपापसात लढून त्यांनी काय केलेलं आहे, मराठेशाहीचा विनाश ओढवून घेतलेला आहे. तर आत्ता आपण पाहणार आहोत दुसरे इंग्रज मराठा युद्ध आणि ह्या युद्धाची कारणे किंवा पार्श्वभूमी. लॉर्ड वेलस्लीने मराठ्यांच्यातील यादवीचा फायदा घेऊन तैनाची फौजेची पद्धतीचा अवलंब करून मराठी साम्राज्याला चक्रव्यूहात अडकवले. चार डिसेंबर सतराशे शहाण्णव रोजी पेशवे पदावर आलेला दुसरा बाजीराव हा स्वभावाने चंचल, हेकेखोर आणि कर्तव्यशून्य होता. त्याला मराठा सरदारांवर धाक न ठेवता आल्याने मराठा सरदारात परस्पर भांडणे व संघर्ष वाढला. दुसऱ्या बाजीरावाच्या दुर्बलतेमुळे शिंदे, होळकर, भोसले इत्यादी मराठा सरदार पेशव्याचे वर्चस्वच मान्य करायला तयार नव्हते. त्यातच यशवंतराव होळकराचा भाऊ विठोजी यास पेशव्याचा सेनापती बापू गोखले याच्याकडून पुण्यात आणले व हत्तीच्या पायाखाली देण्यात आले. त्यामुळे यशवंतराव सं संतप्त झाला. त्याने पुण्यावर स्वारी केली व यशवंतराव व बाजीराव यांच्यात हडपसरची लढाई झाली. ती लढाई किती साली झालेली आहे? अठराशे दोनमध्ये झालेली आहे. काय कारण आहे? यशवंतराव होळकराचा भाऊ विठोजी यास पेशव्याने सेनापती पेशव्यांचा सेनापती बापू गोखले यांच्याकडून पुण्यात आणले व हत्तीच्या पायाखाली दिले.
यामुळे यशवंतराव व होळकर व बाजीराव यांच्यात हडपसरची लढाई झाली पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन. त्यात बाजीरावाचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर तो पळून जाऊन कुठे गेलेला आहे? वसई या ठिकाणी इंग्रजांच्या आश्रयाला गेलेला आहे व या ठिकाणी वेलेस्ली ह्या संधीची वाट पाहत होता आणि या वसईचा तह हा एकतीस डिसेंबर अठराशे दोनमध्ये झालेला आहे. वसईच्या तहाला ऐतिहासिक भाषेत बेसिनचा तह असे पण संबोधले जाते. इंग्रज व दुसरा बाजीराव यांच्यात वसईचा तह ऑब्लिक बेसिनचा तह जो झाला त्यातील प्रमुख तरतुदी आपण पाहतोय. एक, पेशव्यांनी आपल्या राज्यात संरक्षणासाठी कमीत कमी सहा हजार पायदळाची इंग्रजी फौज ठेवावी, म्हणजे तैनाती फौज स्वीकारावी. तैनाती फौजेच्या खर्चासाठी सव्वीस लाख रुपये उत्पन्नाचा प्रदेश पेशव्यांनी इंग्रजांना द्यावा. इंग्रजांव्यतिरिक्त कोणत्याही युरोपियनांना पेशव्याने सेवेत ठेवू नये. इंग्रजांच्या संमतीशिवाय कोणत्याही राज्याशी पेशव्याने संबंध ठेवू नयेत. पेशव्यांच्या दरबारात एक ब्रिटिश रेसिडेंट, रेसिडेंट म्हणजे वकील, कायमस्वरूपी राहील. एकमेकांचे शत्रू व मित्र हे दुसऱ्यांनी पण काय करायचं आहे, शत्रू व मित्र मानले जातील. निजाम व बाजीराव यांच्या भांडणात इंग्रज देतील तो निर्णय मराठ्यांनी मान्य करावा. अशा पद्धतीनं हा तह तैनाती फौजेच्या पद्धतीचा तह म्हणून ओळखला गेला किंवा जातो. आपल्याला एक मार्कच्या ऑब्जेक्टिव्हसाठी किंवा टीपेसाठी सुद्धा तैनाती फौजेच्या पद्धतीचा तह, वसईचा तह, बेसिनचा तह अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. या तहामुळे मराठ्यांचे खरेखुरे स्वातंत्र्य संपुष्टात आले. दुसऱ्या बाजीरावाला तैनाती फौजेच्या जाळ्यात अडकवले. हा तह म्हणजे मराठेशाहीच्या अस्ताची मृत्यूघंटा होती. हा तह दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धाला कारणीभूत ठरलेला पाहतोय. पहिल्या इंग्रज मराठा युद्धाला कोणता तह कारणीभूत ठरला? सुरतेचा तह. तर दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धाला कोणता? वसई किंवा बेसिनचा तह. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धातील ज्या प्रमुख घटना घडलेल्या आहेत त्याचा आपण इथं आता थोडक्यात हे घेऊया. शिंदे व भोसले यांचा इंग्रजांकडून पराभव. मराठ्यांचे स्वातंत्र्य विकणारा वसईचा तह असल्याने युद्धाशिवाय मराठ्यांना दुसरा पर्याय नव्हता. शिंदे भोसले यांनी इंग्रजांशी संघर्ष करण्याचे ठरवले. दौलतराव शिंदे यांच्या वर्चस्वाखाली असलेले बुऱ्हाणपूर व अहमदनगर घेण्यासाठी लॉर्ड वेलस्लीने प्रयत्न केले. अहमदनगरचा किल्ला ताब्यात घेतला. इंग्रजांना विजय मिळाला. आसईच्या लढाईत लॉर्ड वेलस्लीने नागपूरकर भोसले व दौलतराव शिंदेंच्या फौजेचा पराभव केला. ब्रिटिश सेनानी स्टीव्हन्सनने बुऱ्हाणपूर जिंकले व आशीरगडचा किल्ला घेतला. वेलस्लीने आडगावच्या लढाईत भोसल्यांचा पराभव केला. दक्षिणेत ब्रिटिश फौजेचे नेतृत्व ऑर्थर वेलस्लीकडे व उत्तरेत जनरल लेक यांच्याकडे होते. त्यांनी सप्टेंबरमध्ये शिंदे भोसले यांच्या संयुक्त फौजांचा पराभव केला. नोव्हेंबरमध्ये नागपूरकर भोसल्यांना स्वतंत्रपणे गाठून त्यांचा पराभव केला. गाविलगडचा किल्ला जिंकून घेतला. त्यामुळे भोसल्यांना इंग्रजांशी तह करावा लागला. एचिलपूरपासून जवळ असणाऱ्या देवगाव येथे भोसले व इंग्रज यांच्यात देवगावचा तह पंचवीस डिसेंबर अठराशे तीन रोजी झालेला पाहावयास मिळतोय. ह्या तहातील प्रमुख तरतुदी पंचवीस डिसेंबर अठराशे तीनमध्ये भोसल्यांशी देवगावचा जो तह झालेला आहे त्यातील प्रमुख तरतुदी काय आहेत? वऱ्हाड व कटक प्रदेश भोसल्यांनी इंग्रजांना द्यावा. निजामावरील आपले हक्क नागपूरकरांनी सोडून द्यावेत. मराठा राजसंघाचे भोसल्यांनी विसर्जन करावे. भोसले इंग्रजांच्या कोणत्याही शत्रूला नोकरीस ठेवणार नाहीत. वर्धा नदी पश्चिमेकडील वऱ्हाड प्रदेश निजामाला देण्यात येईल. इतर संस्थानिकांशी भोसल्यांचा संघर्ष झाल्यास इंग्रज देतील तो निकाल भोसल्यांनी मान्य करावा. इंग्रजांनी इतर राज्यांशी किंवा संस्थानिकांशी जे जे तह केले असतील ते भोसल्यांकरता बंधनकारक राहतील. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात इंग्रजांनी मराठेशाहीचे आधारस्तंभ शिंदे भोसले यांचा पराभव केला होता. ब्रिटिशांना मोठे प्रदेश मिळाले. याच ठिकाणी तह झाला देवगावच्या तह. तर शिंदेशी तीस डिसेंबर अठराशे तीनमध्ये सुर्जी अंजनगावचा तह केला होता. तीस डिसेंबर अठराशे तीस इंग्रजांनी दौलतराव शिंदे यांच्याबरोबर तह केला होता. तर नागपूरकर भोसले यांच्याशी देवगाव. आपण आता पाहिलं की देवगावच्या तहातील तरतुदी. आता आपल्याला गरज काय आहे, पाहण्याची गरज काय? सुर्जी अंजनगावचा तह काय आहे? इंग्रजांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, दोघांचाही पराभव केलेला आहे. म्हणून ह्या दोघांनी काय केलेलं आहे की या ठिकाणी इंग्रजांशी तह केलेला आहे. फ्रेंच अमेरिकन व्यक्तीला किंवा इंग्रजांच्या कोणत्याही शत्रूला शिंद्यांनी आपल्या नोकरीत ठेवू नये.
पेशवा, निजाम आणि गायकवाड यांना स्वतंत्र सत्ता म्हणून मान्यता द्यावी. शिंद्यांनी मुघल बादशाहीवरील आपले नियंत्रण संपुष्टात आणावे. शिंद्यांनी गंगा, यमुना, दोआबातील आपल्या ताब्यातील प्रदेश, दिल्ली, आग्रा यामधील प्रदेश, बुंदेलखंडातील काही भाग, भडोच, गुजरातमधील काही जिल्हे, अहमदनगरचा किल्ला आणि अजंठ्यापासून गोदावरीचा प्रदेश यांचा ताबा इंग्रजांना द्यावा. हे अशा पद्धतीने हे दोन्ही तह झालेले आहेत आणि हे दोन्ही तह मराठ्यांच्या दृष्टीने अतिशय घातक होते आणि ते घातक सिद्ध झालेले आहेत. बघा, आपण पाहिलं की नाना फडणवीसानंतर जे आपले मराठा सरदार आहेत, नागपूरकर भोसले, शिंदे आणि होळकर, तर ह्या शिंदे होळकरां शिंदे आणि भोसलेंचा तर या ठिकाणी पराभव केलेला आहे. देवगावचा तह नागपूरकर भोसले यांशी, तर सुर्जी अंजनगावचा तह या ठिकाणी दौलतराव शिंद्यांबरोबर केलेला आहे. तर आता एकच सरदार राहिलेला आहे आपल्याकडे, तो म्हणजे यशवंतराव होळकर. या ठिकाणी त्यांच्याशी पण कशा पद्धतीने युद्ध सुरू केलं आणि युद्धाला कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या आणि कशा पद्धतीने त्यांनी राजापूर घाटचा जो तह केलेला आहे त्याचा आता आपण थोडक्यामध्ये अभ्यास करूया. दुसऱ्या मराठा युद्धात यशवंतराव होळकर सहभागी नव्हते, तर त्याच्या जयपूरमध्ये खंडणी वसूल करण्यास ब्रिटिशांनी विरोध केला. अजमेर व पुष्कर ही ठाणी त्यांनी लुटली. त्यामुळे लॉर्ड लेक व लॉर्ड वेलस्लीने यशवंतरावांच्या विरोधात युद्ध पुकारले. चोहोबाजूंनी नाकेबंदी करली. कर्नल मॉन्सनने यशवंतरावांच्या मंदसौरवर हल्ला करून ते गाव लुटले. यावेळी यशवंतरावाने ऐंशी हजार फौजेनिशी मॉन्सनच्या फौजेवर आकस्मिक हल्ला केला. त्याला प्रचंड पराभव केला. मथुराही जिंकले. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला. लॉर्ड लेकने यशवंतरावास यशवंतरावाला मुक्कामास असलेल्या डीगच्या किल्ल्याला वेढा दिला. दौलतराव शिंदे यांनी इंग्रजांशी तह केला असला तरी भारतीयांच्या स्वातंत्र्याचा प्रश्न असल्यामुळे यशवंतराव द्विधा अवस्थेत होता. तो साठ हजार फौजींशी साबलगड येथे दौलतराव शिंदे यांना मिळाला. त्यामुळे मराठ्यांच्यात उत्साहाची लाट निर्माण झाली. परंतु दोघांच्यात दुर्दैवाने युती झाली नाही. यशवंतराव एकटा पडला. लॉर्ड लेकने त्याचा पाठलाग केला. शेवटी निराश होऊन त्याने इंग्रजांशी राजघाटचा तह चोवीस डिसेंबर अठराशे पाच रोजी केलेला पाहावयास मिळतोय. राजघाटच्या तहातील प्रमुख तरतुदी कोणत्या आहेत त्या आता आप अभ्यासूया. चंबळ नदीच्या उत्तरेकडील आणि पश्चिमेकडील प्रदेशावरील आपला हक्क होळकरांनी सोडून द्यावा. मग चंबळच्या दक्षिण आणि पूर्वेकडील प्रदेशावर यशवंतरावांचा हक्क मान्य करण्यात आला.
तहानंतर यशवंतरावांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली. सैन्याचा पगार भागवण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. तो वैफल्यग्रस्त झाला. इंग्रजांचा पराभव करण्यासाठी त्याने बहानपुरा येथे तोफांचा कारखाना सुरू केला. त्या ठिकाणच्या उष्णतेचा व पुतण्या खंडेरावाच्या आकस्मिक निधनाचा त्यांच्यावर परिणाम झाला. त्याला वेड्याचे झटके येऊ लागले. त्यातच त्याचा मृत्यू अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे अकरा रोजी झाला. त्याच्या मृत्यूमुळे दुसरे इंग्रज मराठा युद्ध संपुष्टात आले असं म्हणण्यास काही वावगे ठरणार नाही. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचे जे परिणाम आहेत त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. मराठ्यांचे साम्राज्याचे स्वातंत्र्य नाहीसे झाले. इंग्रजी सत्तेचा प्रचंड फायदा झाला. इंग्रजांना अनेक प्रदेश मिळाले. दुसरे इंग्रज मराठा युद्धाबाबत जनरल मनरो म्हणतो, आता आम्ही संपूर्ण हिंदुस्थानचे मालक बनलेलो आहोत. आम्हाला येथून हाकलून लावणे शक्य नाही. थोडक्यात या युद्धाने मराठी सत्ता खिळखिळी झाली. याचे सारे श्रेय लॉर्ड वेलस्लीला द्यावे लागते. बघा कशा पद्धतीनं वसईचा तह, वसईच्या तहानंतर कोणता तह झालेला आहे तर देवगावचा तह, सुर्जी अंजनगावचा तह आणि राजापूर घाटचा तह. अशा पद्धतीची ज्या लढाई आहेत, नागपूरकर भोसले, शिंदे आणि यशवंतराव होळकर या तिघांबरोबर ज्या लढाया झाल्या त्यामध्ये भारत आपल्याला काय म्हणता येईल की मराठा सरदारांचा पराभव झाला आणि दुसरे मराठा इंग्रज युद्ध समाप्त झाले. आशा करतो आपल्याला दुसरे मराठा इंग्रज युद्ध समजले असेल. आपली रजा घेतो.